मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन करणे आणि त्यांना संघटित करण्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आता दौरा सुरू झालेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये बैठका झाल्या. आता आज आम्ही हिंगोली जिल्ह्यातील वसमत या ठिकाणी जात आहोत. आज रविवारचा दिवस मी या संघटनेसाठी देण्याचे निश्चित केलेले आहे. मित्र हो, संघटनेमध्ये कोणीही येत असताना निष्प्रभपणे यायचं, कुठल्याच लोभाची अपेक्षा ठेवायची नाही. मी स्वतः माझ्या गाडीमध्ये स्वतःचं पेट्रोल खर्च करून स्वतःचा डब्बा, पाण्याची बॉटल देखील मी सोबत ठेवून जात असतो. त्यामुळे कुठल्याच गोष्टीसाठी कोणी पाच पैसे जमा करू नये. त्याचबरोबर कुठलाही खर्च करायचा नाही. सार्वजनिक ठिकाणी फक्त उपस्थित राहायचं आहे आणि त्या ठिकाणी सभा घ्यायची आहे. माईक वगैरे कुठलेही लावायची काही आवश्यकता नाही, कारण आपण दोनशे लोकांना बोलण्यासाठी कुठल्याही माईकची आवश्यकता नसते. त्यामुळं कुठल्याही खर्च न करता आपल्याला सहविचार सभेचं आयोजन करायचं आहे. किंवा कोणी अधिकारी किंवा कोणी तुमच्या मानधनाच्या संदर्भामध्ये पैसे काढण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही मला कळवा. त्याचबरोबर कोणी कुठे जायचं, अधिवेशनाला जायचं, अमुक कुठंतरी जायचं आहे म्हणून कोणी जरी काही पैसे मागत असेल तर कोणालाही पाच पैसे देऊ नका, अशी आपल्याला कळकळीची विनंती आहे. आणि वे वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर कुठलेही ॲप पाठवतील कोणी कोणी गुगलचं काय कुठले कुठले काही ॲप पाठवतील तर त्या ॲपला तुम्ही ओपन करू नका, त्याच्यातूनही फसवणूक होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर कधी ग्रुप हॅक केले जातात, त्यामुळे दिवसभर ग्रुप ओपन ठेवण्याची गरज नाही. एक विशेष टाईम ठेवा आणि त्या टाईममध्ये एखादा विषय देऊन त्या संदर्भामध्ये चर्चा करा. आता प पेमेंटच्या पद संदर्भामध्ये, विद्यावेतनाच्या संदर्भामध्ये बऱ्याचदा प्रश्न विचारले जात आहेत. आज मंत्रिमंडळाला म मंत्रिमंडळाच्या संदर्भात विस्तार आहे. कौशल्य विकास खात्याला आज मंत्री भेटेल अशी अपेक्षा करू आणि त्यानंतर काही बरेचसे मार्ग निघतील. सकारात्मक सरकार सकारात्मक आहे मुख्यम मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेच्या संदर्भानं. आपण सध्या संयमानं, विधायक मार्गानं आपला लढा लढा लढायचा आहे. त्यामुळं सगळ्यांनी अतिशय सावध राहा, सतर्क राहा आणि संघटित राहा. संघटित राहिलं तर शक्ती तयार होते आणि शक्ती तयार झाली तर अनेक प्रश्न, अडचणी आणि समस्या सुटायला मदत होते, अशी या निमित्तानं मी आपल्याला विनंती करत आहे. धन्यवाद.